हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज मी पुन्हा तुम्हाला मी शिवलेले काही ब्लाऊज दाखवणार आहे. तर मी तीन ब्लाऊज शिवलेले आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे हा बघा, तर हा बघा मी काटापदरावरच्या साडीवरचा ब्लाऊज शिवलेला आहे. इथे बघा, साडेसहा इंचाची बाही आहे, एकदम छान अशी साडी आहे ही, चार हजाराची साडी आहे ही. याच्यावरचा ब्लाऊज आहे हा मोठ्या बाईचा, म्हणजे जवळजवळ बेचाळ छातीचा ब्लाऊज आहे. पाठीमागं राऊंड गोट गोट मारून हे केलेलं आहे, असं बघू शकता. आणि पुढे इथं कटोरी शिवलेला आहे, फ्रंट हुक केलेला आहे. एकाच मापावरचे हे तीन ब्लाऊज आहेत. तर दुसरा पण हा काटापदरावरच्या साडीवरचा आहे, इथं बघू शकता. बाहीची तेवढीच उंची आहे, साडेसहा इंच. आणि खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तुम्हाला तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढे कटोरे आहे, फ्रंट हुक आहे इथं, आणि मागं आपण गोट दिलेला आहे, गोट मारलेला आहे. तर हे कसे वाटते तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. तर हा एकदम साध्या साडीवरचा आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, पाठीमागे याला पण गोट दिलेला आहे. स्लीव्ज साडेसहाची स्लीव्ज आहे. हा पण बेचाळीस छातीचाच ब्लाऊज आहे आणि कंबर याची छत्तीस आहे. तर खूप मोठा ब्लाऊज आहे हा, कटोरी आहे, फ्रंट हुक आहे. तर हे असे ब्लाऊज आहे. तर तुम्हाला कसे वाटले मी शिवलेले नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.